तर ओम साईराम मंडळी, तर आज आमचा पहिला दिवस आहे. आज आमच्या गावातून पालखी गेलेली आहे पुढे, तर आम्ही आता निघालेलो आहोत. तर बघू शकता, आम्ही सर्वजण आता इथे जमलेलो आहोत. तर आम्हाला काय घरून शूट करायला जमला नाही, तर आम्ही आता इकडे आलो तेव्हा आम्ही केलेलं आहे.
साई बाबा की जय! साईनाथ महाराज की
जय! तर बघू शकता तुम्ही एवढी सारी मंडळी यांनी यावेळेस जागा दिलेली आहे आम्हाला. आणि तुम्हाला दाखवतो, थांबा एक मिनिट.
महाराज की जय! साई बाबा की जय! साईनाथ महाराज की जय!
तर मंडळी बघू शकता, एवढी सारी जण आम्ही निघालेलो आहोत आणि याला आम्ही कामं करायला ठेवले. आणि चला आता काही फोटो वगैरे आम्ही काढलेले आहेत गाईज, हा का सगळे जण. आता आम्ही इकडनं थेट जाणार आहे. आणि इथे आमच्यासोबत बघू शकता तुम्ही, ऋतिक येणार आहे आम्हाला सोडण्यासाठी. इथे येणार, कुठे येणार माहिती आहे का? धामणगाव इथे पर्यंत.
साई बाबा की जय! साईनाथ महाराज की जय! साई बाबा की जय! साईनाथ महाराज की
जय!
तर चला साईराम, आम्ही निघालेलो आहोत गावातून. आता थेट आम्ही इकडनं कुठे जाणार आहोत आपण पहिला? पहिला धामणगावला, तिथे आरती होईल. तिकडनं आम्ही डायरेक्ट कुठे रात्रीची वस्ती आपली? खडवली, खडवलीला आहे. तर चला काही तुम्ही राहा आमच्यासोबत. आजचा पूर्ण ब्लॉग बघा तुम्ही, आजच्या पहिल्या दिवसाचा कसा काय होतो काय नाही. तर एवढी सारी मंडळी आहे, अजून 3-4 जण आम्हाला ॲड होणार आहेत 2-3 दिवसात. तर बघ. सो गाईज, आमचे ना 8 दिवसाचे ना डिश काय काय बनणार आहे ना ते सगळे आम्ही म्हणजे सामान साहित्य घेतलेलं आहे, पण बनतील का नाही बनतील ते नाही माहित. काय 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 बनवायचं आहे?
ते आम्ही बनवल्यानंतर सांगू तुम्हाला.
नाही तरीच एक म्हणजे अशी थोडीशी उलट दे त्यांना.
नाही, नाही, नाही.
काहीतरी थोडा थोडा. ए विकी, आता तू सांग.
काहीतरी सस्पेन्स, सस्पेन्स.
सस्पेन्स. ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
सत्य आले, सत्य चांगला करेल.
खूप आहेत आमच्याकडे असे छान छान असे, पण आता काय बनवतात काय नाही ते आहे त्यांच्यावर. मंडळी, आपले मित्र भेटलेले आहेत मयुरेश म्हात्रे आणि भावेश शेलार. साईराम साईराम. काय द्या साई लाभ द्या काही आम्हाला.
आ काहीतरी दे, पैसे विषय दे जरा.
हे देव सांग ना.
मार 5,000 रुपये.
मरता
चालेल चालेल. साईराम, लाभ घ्या, लाभ घ्या. साईराम साईराम साईराम. बस ना दादा. ए, एका हातात घेतले तरी दुसऱ्या हाताच्या घेते. साईराम.
बघा, अजून आम्ही धामणगावला पोहोचलो नाही ना.
भाई डायरेक्ट
यो नुसता सांगते का बसू चला, बसू चला. बघा, जमणार नाही काही या सगळा या.
डायरेक्ट स्टॉप
बस सरबत बघ.
सरबत लाभ लाभ.
पहिले दिवशी संगे
10 पर्यंत आरती पण होईल तिथे. डायरेक्ट खडवलीला थांबायला स्टॉप डायरेक्ट आपला होईल.
एक स्टॉप
साईराम. कसा आहे लाभ? हा, ठीकठाक का? एकदम सुंदर.
साईराम, लाभ लाभ घ्या, लाभ घ्या, लाभ घ्या. उभा कसा फेकते कोपऱ्या कोपऱ्यांच्या, गोटच पिते ना फेकते. चला साईराम. आता आम्ही थोडा थोडा किती आहे एकदम नॉर्मल आपलं किती किलोमीटर असेल? 1-2 किलोमीटर. त्यानंतर आम्ही आरतीच्या स्टॉपवर पोहोचणार आहोत.
तर चालत येते ना? हा, चल चला. दे ती पिशवी, मी घेतो दे. चल, तुम्ही येता का तिथपर्यंत? चला मग, चला. मम्मी ना दिदी आले मला सोडायला. चला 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 चला. साईराम साईराम. बघू शकता तुम्ही साईराम. आल्यात पोळ्या आणि पनीरची भाजी आम्हाला.
सो मंडळी, बघू शकता तुम्ही, आता आम्ही चाय नाश्ता करत आहोत. परते दोन दोन कपोले, एक पोली कपत नाही अजून. तिथे लाईव्ह ऑर्केस्ट्रा शो आहे, बघू शकता तुम्ही. फुल जल्लोष करत घेतले बघा. अरे भाऊ, या साईराम भाऊ भेटलेला आपला. चला आहे पुढं. भारत का बच्चा.
सो मंडळी बघू शकता तुम्ही, आता रात्रीचे वाजलेले आहेत 12:30. तर आम्ही 11 11:30 वाजता पोचलो, जेवण वगैरे केला. आता आम्ही झोपलोय, जरा आराम करू आणि मग 6 वाजता परत उठू आणि मग डबल प्रवासाला सुरुवात करू. तर चला, good night, sweet dream.
So मंडळी 2:30 वाजलेत, पहिलाच दिवस आहे आमचा. झोपत लागत नाही, मच्छर ना असं डोळ्यासामने दिसतात डायरेक्ट. आवडं मच्छर आहेत ते इकडेच का नाही आले, तिकडे बी जा.
हे बघा, हे बघा.
यो बघा, यो बघा मच्छर, यो बघा, यो बघा.
नशीब नशीब साईडला दुसरी पण माणसं आहे, तर आम्हालाच खाला असता.
नाही तर आम्हाला खाला असता पुरा काळी
सारण पायऱ्या पडणार नाही, पण उद्या सकाळी गांध्या येतील.
गांधे येतील. पायांचा काही वाजता नाही, पण अंगाची काही वाट लागेल. बघा कसे गाईस हाल.
सगळे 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 सगळे.
यो बघा कसे आहेत सगळे जण.
मच्छर चालू
यो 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 तो किंग है.
मच्छर चालू.
सो साईमाई सकाळ, आता जरा फ्रेश वगैरे झालेलो आहोत. साईराम, आता निघालो आम्ही, आजच्या प्रवासाला सुरुवात करणार आहे. तर आमची मंडळी पुढे गेले, मी एकटाच होतो पाठी जरा. आता निघणार आहे. तर एक मिनिट गाईस, जय साईराम. तो चला बघा, हे आता फ्रेश होतात. हे बघा सगळी गेली आहे. सो चला गाईस. तर साईराम मंडळी, आता आम्ही आलोय जरा जरा पुढं एखाद किलोमीटर. आता जरा नाश्त्याची व्यवस्था कुठे आहे ते बघतोय जरा. दुसऱ्यांदा काय बोलू शकतो तू? खाली पेट दिमाग की बत्ती जल रही क्या?
असं नाही, रात्री झोपलो नाही त्याच्यामुळे जरासा सर्वांनाच खूप मच्छर होता, भयंकर.
खूप मच्छर होता ना रात्री. काळीम कसा जसं काळमासारख्या आमच्या पाठी मच्छरांचा साथ होती.
अजिबात झोप नाही लागली.
4:30 वाजेपर्यंत आम्ही जागा होतो ना.
राम मंडळी बघा, सकाळ सकाळी गावातली मंडळी आली भेटायला.
सर्व पदयात्री साई माऊलींनी पालखी सोहळ्यात डीजे अथवा उडती साई भजनी गाण्यांवर नाच करू नये.
काही बाबांचा रथ बघू शकता तुम्ही. आता आम्ही नाश्त्यासाठी लाईनीला थांबलोय.
पदयात्री साई माऊलींनी पायी चालताना आपली औषधे वेळोवेळी घ्यावी.
मंडळी सगळी पाठी आहे, आम्ही जरा आलोय शॉर्टकटनी. तर बघू.
शारीरिक काही त्रास असल्यास आपले सहकारी अथवा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांशी अथवा दररोजच्या श्री साईबाबांच्या आरतीत व भजनात सहभाग घ्यावा. सर्व पदयात्री साई माऊलींनी मंडळ आयोजित नित्य पोथी पारायण व स्तवन मंजरी वाचनाकरता सहभाग घ्यावा. सर्व पदयात्री साई माऊलींनी सकाळी उठवण्यासाठी येणाऱ्या साई माऊलीचा आदर करावा, त्यांच्याशी अरेरावी करू नये.
साईराम साईराम मंडळी, बघू शकता नाश्त्याची व्यवस्था. नाश्ता वगैरे करून जरा आम्ही आराम करतोय. बघू शकता तुम्ही यावेळी कसा खावाला कोसकीत घेतले बघा. पोरांच्या नावाच्या यावेळी सगळा खावाला ठेवले.
उद्या कामी येईल ना.
कणाला?
कसा पण जेवायला असेल.
हा हा हा. सो मंडळी, दुपारचे वाजलेत आता. किती वाजलेत? 11:30. 11:30 वाजलेत आणि आता आम्ही जरा शापूरला फॉर्मॉल इथे जरा आराम करतोय. थंडा वगैरे पिला. बघा ऋषी काय आम्हाला स्टारबक्सला नेत नाही, तर आम्हाला थंड्यानेच बघायला लागेल आता. काय नाही, आमचा एक माणूस गेले जरा ऑर्डर द्यायला, प्रेशर सोडायला. मंडळी बघू शकता तुम्ही, आता आम्ही दुपारचं जेवण करायला आलेलो आहोत. आम्ही 6 जण आहेत टोटल, 6 का 5 जण आहेत, 5 जण बाकीच्या दिवसाकडे गेलेले आहेत. तर आता तुम्ही बघू शकता, आम्ही जेवल्यानंतर आता डायरेक्ट झोपणार आहोत. तर डायरेक्ट मिलू भेटू. किती वाजता मिलू? 5 वाजता मिलू भेटू. तो चलो गाईज, बाय बाय. तर साईमाई संध्याकाळ साईराम. तर आता आम्ही संध्याकाळी शापूरवरनं निघणार आहोत. बघू शकता तुम्ही, सगळेजण फ्रेश वगैरे झालेले आहेत. कपडे चेंज नाही केले कारण की आमचे कपडे टेम्पोमध्ये आहेत आणि टेम्पो पुढे गेलाय, त्यामुळे कपडे वगैरे चेंज केले नाही. तर आता नाश्ता, चाय नाश्ता वगैरे केला, दुपारी जेवण वगैरे केला. बघू शकता बाबा. आणि आता आम्ही इकडनं थेट निघणार आहोत खर्डे इथे. तर जरा एखाद फोटो काढतो आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो. घे छोटो. ओम साईराम.
हॅलो.
मंडळी, आता आम्ही
लास्टला आहे, लास्टला बिल्डिंगच्या लास्ट.
नाश्ता करायला थांबलो. बाल्या मामाला बघू शकता तुम्ही.
जाम थकले.
डाव्या हाताला डायरेक्ट.
नयनदानी पीठ जोर घेतले, बघू शकता तुम्ही.
जाम थकले.
जाम थकले बिचारा, खूपच थकलाय. तरी अर्धा लिटरचा एक थम्सअप पूर्ण त्यांनी लोलवलेला आहे. तर मंडळी, आता आम्ही आटगावला पोहोचलोय. तर आता इकडनं आम्ही निघणार डायरेक्ट. कुठे जाणार आहे आपण? खर्डीला ना?
खर्डी, खर्डी.
खर्डीला आम्ही निघणार आहे. तर थोडा इथे आराम केला, तर थोडा नाश्ता वगैरे केला, तर बरं वाटतंय जरा. जरा अजून थोडे आराम करतात. पालखी आणि निशाणी पुढे गेलेली आहे. आम्ही 5-6 जण आहोत. आता आम्ही इकडनं निघलो तर डायरेक्ट नॉनस्टॉप चालू.
10 किलोमीटर.
10 किलोमीटर. आणि मग तिकडे जेवण वगैरे करू आणि मग झोपू. काल रात्री आम्हाला काय मच्छर झोपून दिला नाही. 4:30 वाजेपर्यंत जागो होतो ना. दुपारी मस्त एकदम झोपलो, उठायची इच्छाच नव्हती. पण काय करणार, 5 वाजले उठायला लागते. आणि बाळ्या माळा बघू शकतो तुम्ही, जाम हालत खराब. तर चला गाईज, भेटूया पुढे. ए आता पोच मार, आता पोच मार. एक एक साईराम, साईराम एक, साईराम साईराम एक एक एक. बॅग दाखव, बॅग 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 दाखव, बॅग. ताईच दाखव, ताईच दाखव ना, ताईच. ए ताईच दाखव.
चला चला उठा.
कटिंग गेली मी ना आता चालून. गाईज, आता आम्ही रात्रीच्या प्रवासाला निघालेलो आहोत आणि भूषण दादा आहे आणि आमच्या मंडळाचे अध्यक्ष करता करता सुद्धा आहेत संदीप दादा, भूषण दादा.
मस्त.
भूषण दादा, आज दुसरा दिवस कसा वाटतं तुला?
काल रात्री झोप नाही झाली, त्याच्यामुळे दुपारी झोपलो मस्त, आता जरा फ्रेश वाटतंय.
काल रात्री म्हणजे काय काय समस्या होती, झोप नाही लागली तर?
मच्छर मच्छर असा होता, त्याच्यामुळे झोप नाही लागली.
आपले कारखाने जे आता मला वाटतं कापूस सांगावा, चारी बाजूला असा या करावा, धुरी गेल्यावर असा मच्छर भागे का ना.
धुरा करावा धुरा.
काहीच बाकी पब्लिक चालते हल्ली. कसं काय आता बघूया केवढा टाइम लागते. कवर चालायला लागेल तुला.
तिकडे पोचायला कमसे कम 11, 11:30 वाजता.
11:30 म्हणजे कंटिन्यू आम्हाला 2-3 घंटे चालायचा. बघू आता कसा कर.
नॉन स्टॉप घेतले तर आम्ही 11:30 पोहोचतो.
आणि एक घेतला तर 11 वाजता बघ.
तीन घेतले तर आम्ही 12 वाजता.
मग मला वाटतं तुमची लोक लागली बघता. साईराम मंडळी, आता आपण काय आहोत?
खर्डी.
खर्डीला काय पोचले अजून?
2-3 किलोमीटर साठी.
9 घर. तर खर्डीच्या 2-3 किलोमीटर मागे आहोत. नॉनस्टॉप चालत आलो आम्ही शापूरवरनं. तर जरा आता आराम करतो, जरा लिमका पितो, लिमकाचा स्वाद घेतो.
पाय गरम झाले.
पाय एकदम गरम झाले. त्याचा गाडीचं इंजिन कसं गरम होते तसं पाय गरम, त्याचा पाय गरम झाले आहेत.
टायर तापले.
सॉक्स टायर सॉक्स साफ फाटले आहेत खालच्या.
टायर तापलेले आमचे.
आम्ही पोचलेलो आहोत. बघू शकता आजचा मेनू वाटाणे, वाटाणे एकदम कडची कडक.
हे बघ, हे वटाणे.
तर मंडळी रात्रीचं जेवण बघू शकता. माझा माझा जेवण करून घेतो, मग तुमच्याशी भेटतो. जरा आम्हाला संवाद साधायचा आहे. सगळे जेवायला बसले बघा. गाईज बघू शकता नुसती जोर घेतलेली आहे यावी.
हाय गाईज,
हाय गाईज, हाय गाईज, बघू शकता तुम्ही जेवण करत घेतलेलं आहे यावी.
अरे आता जेवण कसा भेटला बोल गारवा.
हा
तुझं नाव जे आहे मिसळ कांजोर
सत्याचं नाव जे
एकदम
मग काय सांग ओरी घेतलं एवढी येते बोल.
सतीश पाटील.
टोप भरून खाणा. नाही तुझ्यावरती नाही, जेवणावरती फोकस आहे का. आणि आजचे कुक होते आमचे सतीश पाटील. बघू शकता तुम्ही एकदम स्वादिष्ट जेवण बनवला. त्यांचे आम्ही मनापासून आभार. सोजंदा काही बोलशील का तुझे? दोनदा काही बोलशील का तुझे? दोन शब्द. बाबा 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 बाबा, रेकॉर्ड झाले, रेकॉर्ड झाले, रेकॉर्ड झाले.
बोललो ना. कसं वाटलं तुम्हाला?
तुला कसं वाटतंय आता?
कसं वाटलं आता?
मला एकदम आता काय हे नॅचरल आहे आता.
नॅचरल मुलंच बोललो मी.
या स्मेल मुळे आता आपल्याला केवढा प्रसंग वाटतो.
तुम्हाला कसं वाटलं? हे याच्या मुलं काय ते वटाणे आहेत ना,
वाटाणे सकाळी
वटाणे ते टराटर उडणार.
आणि सकाळी अजून मजा येणार.
सकाळी नाही व्हिडिओ तशी टाकत टाक व्हिडिओ.
हा? आजच्या जेवणाबद्दल काय दोन शब्द बोलशील तू?
नेहमीप्रमाणे सतीश पाटील हे येत असतात आणि असं उत्कृष्ट जेवण बनवतात.
उत्कृष्ट, उत्कृष्ट,
उत्कृष्ट. तुझ्या कानात काही जास्त हां छान असं जेवण बनवतात.
अप्रतिम, अप्रतिम बोल. हा
त्यामध्ये पूर्ण साई सेवक मंडळ त्यांचा आभार आहे. त्यांनी अशी सर्वांची सेवा करावी
हा, बस हीच.
आणि सर्वांना मस्त असं चांगलं चांगलं जेवण द्यावं, हीच आमची प्रार्थना आहे त्यांना.
आज दुसरा दिवस आहे आपला, अजून आपल्याकडे 5 दिवस आहेत.
हां, दुसरा दिवस आहे.
तर 5 दिवसात आम्हाला अपेक्षा आहे की असंच चांगलं जेवण आणि नवनवीन डिश,
अपेक्षा नाही, आम्हाला माहिती आहे ते चांगलेच बनवतील, त्यात काही शंका नाही आहे.
फक्त डिश काहीतरी रोज नवीन पाहिजे.
हां, फक्त हां काहीतरी वेगळं वेगळं करतील ते.
मग मंडळाकडनं पैसे द्या तुम्ही, तो काय डिश काय सगळ्या बनवील.
तर
काय सुजनदा, आम्हाला काय टेम्पो थांबवायचा आहे आणि फक्त सामानच घ्यायचं आहे.
एक नंबर बनवायचंय.
चिकन द्यायला वेगळी डिश डकरा गोरो ते मसाला घालव.
डगरा मासा.
आता
पनीर.
ए कडावाजी,
कढावाजी.
पनीरची बी.
तो खडाबाजीसाठी जो असतो ना.
चला मंडळी यांना जेवण करू दे, मी घेतो
चायनाला नाही डकरा चुक त्यांना भेटतात तशी बनवले ना.
टायगर बाम लावून.
तर साईराम मंडळी, आता आम्ही जेवण वगैरे केला आणि जरा आराम करतो. तर ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ब्लॉग आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला, bye bye, good night, Jai Sairam.
Jai Sairam. Good night.